आपल्याला माहित आहे की जिल्हा निवडणूक निवडणुकीच्या जा तारखा जाहीर झाल्या जा गेले महिन्याभरापासून या निवडणुका कधी लागू शकत होत्या त्या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष आणि पांडुरंग परिवार यांच्या कार्यकर्त्यांच्या बरोबरच्या स्थानिक बैठका आम्ही जवळजवळ एक महिन्यापासून करत आलो होतो गण वाईज गट वाईज आणि आता निवडणुका उद्यापासून अर्ज भरायत म्हटल्यावर आज आणि उद्या दोन दिवसात आम्ही या आठही गटातल्या कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधतोय त्यांना सगळी परिस्थिती समजावून सांगतोय आणि इच्छुकाची संख्या निवडणुका सात आठ वर्षांना लागल्यामुळं खूप आहे त्यामुळे आमच्या पुढं मोठं आव्हान आहे की सक्षम उमेदवार योग्य उमेदवार त्या ठिकाणी देणं नाराजाची संख्या पण त्या ठिकाणी वाढते ती कमीत कमी नाराजी कशी होईल आणि चांगले उमेदवार या निवडणुकीमध्ये कशी येतील त्याचबरोबर प्रत्येक गटातली काही प्रश्न असतील काही त्यांचे प्रॉब्लेम असतील निवडणुकीच्या दृष्टीनं ती ते या निमित्तानं आम्ही विचारतो आणि सगळ्या नेते मंडळींना या ठिकाणी पूर्ण क्षमतेनं चार्ज करून ही निवडणूक लढवण्याचा निर्णय सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलाय त्या दृष्टीनं आमची मोर्चे बांधणी सुरू झालेली नाही पक्षानं तरी चिन्हावरती निवडणूक लढवावी अशी सूचना केलेल्या आहेत आपण बघितले की काही ठिकाणी जर काही आघाड्या कराव्या लागतील युतीतल्या मित्र पक्षांबरोबर काही पर्याय समोर आले तर त्यावेळेस आम्हालाही थोडं मागं पुढे सरकून ह्या आघाड्या टिक टिकवता येतील या दृष्टीनं काम करावं लागेल कारण आज राष्ट्रवादी अजित गट आहे शिवसेना आहे ते पण भाजपचे मित्र पक्ष आहेत मग असे कर चांगले उमेदवार जर त्यांच्याकडे असतील आणि जर सगळ्याच जर एकमत होत असेल तर आपलाच माणूस निवडून आला पाहिजे हा आग्रह न धरता त्या ठिकाणी मागं पुढं म्हणून मी आता कार्यकर्ते सुद्धा बोलताना सांगितले बाबा अशा काही गोष्टी घडू शकतात की एखादा चांगला उमेदवार आहे आणि मग त्या ठिकाणी जर तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन अशा काही महानगरपालिका युती झाल्या आज कोल्हापूरला झाली मुंबईत सेना भाजप एकत्र आले तशा जर काही मित्र पक्ष आणि भाजपच्या असतील आणि तशी जर काही सूचना आल्या का तर त्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी आपल्याला संधी त्या लोकांना द्यावा लागल इथं कार्यकर्त्यावरती अन्याय होईल त्याची सुद्धा जाणीव आम्ही या आजच्या बैठकीच्या माध्यमातून मी सगळ्यांना करून देतो नाही ऊस दराचा प्रश्न मला नाही वाटत ह्या ठिकाणी फार मोठ्या गांभीर्याने होईल कारण पॉंड्रन सहकारी साखर कारखाना असेल किंवा युटोपियन असेल की सातत्यानं आम्ही जेवढा मॅक्झिमम रेट देता येतोय पहिल्या जे काही दोन चार पाच कारखाने का आहेत ज्यामध्ये पॉन्ड्रन तर आहेच आहे, आहे सगळ्याच भागामध्ये आम्ही कधीच नाही आजपर्यंत बघितलं तर आपण तालुक्यातल्या इतर कारखान्यापेक्षा गेल्या दहा वर्षात जवळजवळ कोटी रुपये एका वर्षापुरता नाही पण तरी सुद्धा प्रश्न ऊसाचा फार मोठा नाही आहे पण काही गावं आता इकडची कारखान्याला पूर्वी जॉईन होती भीमा म्हणून त्यांना चांगला दर मिळत होता त्यानंतर आम्ही तो आता इथोपियन कारखान्याला ते लोक ऊस देत आहेत त्या ठिकाणी खाजगी स्पर्धा वाढलेली आहे लोक थांबायला तयार नाहीत त्यामुळे हे लोकांची सगळे मोठ कायम ठेवणं हे या ठिकाणी गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं संवाद होतोय मार्ग यातनं काढू गट आहे तर त्या कार्यकर्त्यांना काय आव्हान कराय आव्हान म्हणजे आम्ही बऱ्यापैकी आमच्या गट पातळीवरची पातळीवरच्या छाननी कमिट्या ते ज्या आहेत त्या ठिकाणी त्यांनी छान्या करून काही आम्हाला निवडून लोकांची याद्या दिल्या आहेत आम्ही निकष त्या ठिकाणी काय ठरवलेले आहेत त्यामध्ये मग त्या उमेदवाराचा संपर्क त्याच काम करण्याची पद्धती का हे सगळे निकष अर्थकारण काय महत्वाचं नाही निवडणुका आर्थिक झाल्यात खूप वाईट परिस्थिती आहे पण तरी सुद्धा कार्यकर्ता हा सक्षम असला पाहिजे जिंकणारा असला पाहिजे सगळ्याच गोष्टी काय पैशावर होत नाही आणि जवळजवळ चाळीस पंचेचाळीस हजार मत आहेत पंधरा पंधरा गावचा आहे हिरिया सगळ्या संपर्कातला उमेदवार असावा त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी नावं काढा अशा सूचना आपण दिल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी चार्ज होणं ही काळाची गरज आहे सात वर्षानंतर आठ वर्षानंतर निवडणुका होत्या पंढरपूर तालुक्यामध्ये चार विधानसभा मतदारसंघामध्ये हा तालुका विभागाला गेल्यामुळं थोडं राजकारणाची जी काही एक बांधणी होती गेल्या पंचवीस वर्षामध्ये थोडी विस्कळीतपणा आला हे ना कबूल करून चालणार नाही आणि तो काय फक्त आमच्या इथं नाही सगळ्याच तालुक्यातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांमध्ये आला आणि मग त्यामुळं कधी कधी एखाद्या मतदारसंघामध्ये वेगळा निकाल आम्ही घेतो एखाद्या मतदारसंघात वेगळा निकाल घेतो तेव्हा अशा काही गोष्टी घडल्यामुळं हा पुन्हा एक संघ पद्धतीनं कार्यकर्ता आला पाहिजे त्याकरता आम्ही अशा बैठकीच्या माध्यमातून सगळ्यांना चार्ज करतो नाही नगरपालिकेचा निवडणुकीचा पराभव ठीक आहे नगराध्यक्षाचा पदाचा जरी आम्हाला पराभव झाला तो व्हायला नको होता पण झाला पण तरी सुद्धा खालची नगरसेवकाच्या बाबतीमध्ये लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी निवडून दिले त्यामुळं भारतीय जनता पक्षावर किंवा आमच्यावर जर काही लोकांचा गैरविश्वास असता तर खालचेही नगरसेवक निवडून दिले नसते पण लोकांना माहीत आहे की निर्णय कोण करू शकतं गाव कोण चालवू शकतं ठीक आहे झालं विषय संपला कारण कुणीतरी कुठल्या पदावर बसलं म्हणून सगळंच काय ही होऊ शकतं असं नाही पण शेवटी पंढरपूर शहर माझं आहे मी गेले अनेक वर्ष ते सांभाळलेला आहे वाढवलेला आहे काम करतोय इथले प्रश्न ना प्रश्न मला माहीत आहे म्हणजे मी निवडणुकीचा पराभवानंतर दोन दिवसात नगरपालिकेच्या लाईटचं बिल तकल्यामुळं लाइट तोडायची होती तर तो मी मुख्यमंत्री कार्यालयाशी बोललो ऊर्जा राज्यमंत्री आमच्या बोर्डीकर मॅडम आहेत त्यांच्याशी बोललो आणि त्यांना विनंती केली बाबा आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं लाईटचं बिल भरू शकलो नाही मला त्या ठिकाणी अध्यक्ष माझा नाही काय करायचंय अशी भूमिका घेता आली असते पण मी नाही घेतली न नाट्यग्रहाचं काम आहे मी कालच नगरविकास खात्यांच्या सचिवांबरोबर चर्चा केली किंवा आम्हाला एक दहा पंधरा कोटी रुपये अर्जंट दिले नाट्यगृह पूर्ण करता येईल आज ड्रेनेजच्या काही प्रॉब्लेम होते स्वतः समक्ष मी जाऊन पाहणी करून त्या कामाला कशी गती देता येईल ती चर्चा केली नगरसेवकांची बैठक घेऊन त्यांच्याकडनं तुम्हाला निवडणुकीत मत मागताना वार्डात काय प्रश्न निर्माण झाले त्याची यादी मी त्यांच्याकडनं घेतल्या त्याचं एक माझ्याकडे कायमस्वरूपी नियोजन करायचंय त्यामुळं निवडणुका ह्या राहतील ठीक आहे तो तो इलेक्शनचा भाग आहे राजकारणाचा भाग आहे परंतु चोवीस नगरसेवक आहेत त्या लोकांना त्या लोकांनी निवडून दिलेला आहे तेव्हा त्यांची बांधील की माझ्यावर आहेच आणि ग्रामीणचे प्रश्न वेगळे आहेत शहरातले प्रश्न वेगळे आहेत ग्रामीणमध्ये राजकारण हे अक्षरशः घराघरामध्ये ओढून पाठी, पाठी राजकारण केलं जातं त्यामुळं ग्रामीणमध्ये मला नाही वाटत की फार काही निवडणुकीचा परिणाम होईल